चैत्र महिन्याचा पहिला दिवस शुक्ल प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा, हिंदूंसाठी नवीन वर्षाची सुरुवात. तर ह्या दिवशी बऱ्याच घरांमध्ये श्रीखंडपुरीचा बेत असतो. तर हे जे श्रीखंड आहे बरेच जण घरी बनवतात आणि त्या बरेच जण वेळेअभावी बाहेरून जे रेडीमेड श्रीखंड असतं ते विकत आणतात. तर हे जे घरी बनवलेलं श्रीखंड किंवा विकत आणलेलं श्रीखंड खरंच आरोग्यदायी आहे का, की आयुर्वेदामध्ये श्रीखंडाबद्दल काय सांगितलं आहे आणि श्रीखंडाचे काय गुण आहेत, कशा पद्धतीने बनवलेलं श्रीखंड आरोग्यदायी ठरतं, या सर्वांची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गुढीपाडवा या सणाला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. गुढीपाडव्याचा सण हा चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेच्या दिवशी साजरा केला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला गुढीपाडवा महाराष्ट्र तसेच देशभरामध्ये मोठ्या जल्लोषाने साजरा केला जातो. महाराष्ट्रातील बऱ्याच घरांमध्ये आजच्या दिवशी श्रीखंडपुरीचा बेत असतो. तर काही जणी श्रीखंड घरी बनवतात, काही विकत आणतात. तर आज श्रीखंड पुरी का खावी याबद्दल मी माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चैत्र महिन्यामध्ये निसर्गामध्ये, वातावरणामध्ये बदल झालेले असतात. झाडांची जी पाने असतात ती गळून पडतात, झाडांना नवीन पालवी फुटते, आंब्याला नवीन मोहर येतो. तर ह्या सर्व वातावरण बदलाचा परिणाम आपल्या शरीरावर देखील होत असतो. आपल्या या आधीच्या हेमंत आणि शिशिर ऋतूमध्ये जो आपल्या थंड वातावरणामुळे, खाण्यापिण्याच्या सवयींमुळे आपल्या शरीरामध्ये कफदोष साचला जातो आणि हा कफदोष जेव्हा वसंत ऋतू सुरू होतो तेव्हा तो कफदोष वितळायला लागतो आणि कफाचे विकार, सर्दी, खोकला, त्वचा विकार यासारखे व्याधी दिसायला लागतात. तर वसंत ऋतूमध्ये हा जो कफदोष वाढलेला असतो तो कफदोष कमी करण्यासाठी आयुर्वेदामध्ये वमन पंचकर्म सांगितलं आहे. तर वसंत ऋतूच्या सुरुवातीलाच आयुर्वेदिक दवाखान्यांमध्ये ठिकठिकाणी व वमनचे शिबिर आयोजित केले जातात, जेणेकरून हा जो कफदोष आहे तो वर्षभर आपल्याला त्रासदायक ठरू नये. तर आपल्या सणांमध्ये देखील याचं महत्त्व आहे.
तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जी गुढी उभारतो त्याला कडुलिंबाची पानं लावतो आणि जो प्रसाद बनवतो त्यामध्ये सुद्धा कोवळ्या कडुलिंबाची पानं, चण्याची भिजवलेली डाळ, जिरे, हिंग, मध यासारख्या गोष्टींचा समावेश असतो. आणि ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या शरीरातील कफदोष कमी करणारे आहेत, पित्तदोष कमी करणारे आहेत, जेणेकरून ह्या रसरसत्या उन्हाचा आपल्या शरीराला त्रास होऊ नये आणि म्हणजे आपलं शरीर ह्या ज्या निसर्गातील वातावरणातील बदलाला सामोरं जाऊ शकेल, आपल्या शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढावी, हा सर्व या मागचा हेतू आहे. तर आजच्या दिवशी बऱ्याच घरांमध्ये जे श्रीखंडपुरी बनवली जाते तर ते shrikhand
shrikhand हा दह्यापासून बनवलेला, म्हणजे जो आपण दह्याचा चक्का बनवतो त्यापासून बनवला जातो. तर यामध्ये बदाम, पिस्ता, काजू, केशर, वेलदोडे, आंब्याचा रस इत्यादी पदार्थ देखील मिसळले जातात. जेव्हा आमरस मिसळतो तेव्हा त्याला आम्रखंड म्हणतात. तर आता जाणून घेऊयात की श्रीखंडामागे काय पौराणिक कथा आहे. महाभारतामधील भीम जेव्हा बल्लव या नावाने स्वयंपाक करीत होता तेव्हा हा खाद्यपदार्थ सर्वप्रथम तयार केला. या पदार्थाच्या सेवनामुळे श्रीकृष्णाला झोप आली. स्त्रीच्या दैनंदिन व्यवहारामध्ये यामुळे खंड पडला, म्हणूनच याला श्रीखंड असं म्हणायला सुरुवात झाली. तर हे श्रीखंड
कशा पद्धतीने बनवलं जातं ते देखील खूप महत्त्वाचं आहे. आजच्या दिवशी आपण जे श्रीखंड बनवतो तर आजकाल ह्या श्रीखंडामध्ये दह्यापासून जो चक्का बनवतात त्या चक्कामध्ये फक्त साखर आणि विलायची टाकून जे बनतं त्याला श्रीखंड म्हणतात. परंतु आयुर्वेदामध्ये श्रीखंडाचा उल्लेख हा रसाला म्हणून आला आहे. तर ह्यामध्ये दह्याचाच वापर करून जो बनवलेला चक्का असतो त्यामध्ये साखर, विलायची, सुंठ, मिरे, नागकेशर, तसेच तमालपत्र या सर्व गोष्टींचा वापर केला जातो. आणि ह्या सर्व गोष्टी वापरल्यामुळे आपल्या शरीरातील कफदोष कमी होतो आणि पित्त वाढत नाही.
तुम्ही ह्या श्रीखंडामध्ये गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा टाकू शकता किंवा गुलकंदसुद्धा टाकू शकता. त्यामुळे शरीरामधील उष्णता कमी होते, पित्तदोष कमी होतो आणि उन्हामुळे होणारा त्रास देखील कमी होण्यास मदत होते. वसंत ऋतूमध्ये उन्हाचं तापमानसुद्धा भरपूर असतं आणि त्यामुळे आपल्या शरीराची लाही लाही होते. अधिक उन्हामुळे आपल्या शरीरातील वातदोष वाढण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे शरीरातील रुक्षता वाढते आणि पुढे येणाऱ्या काळामध्ये ह्या वाताचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर दिसायला लागतात. म्हणून ते दुष्परिणाम होऊ नये आणि आपल्या शरीरातील वातदोष वाढू नये म्हणून श्रीखंडासारखे, पुरीसारखे स्निग्ध पदार्थ ह्या काळामध्ये सेवन केले जाते.
आणि जनरली आपण जे आजकाल श्रीखंड खातो त्यामुळे कफ दोष वाढतो आणि पित्त देखील वाढतं, त्यामुळे हे आरोग्याला अहितकर समजलं जातं. आणि मी आधीप्रमाणे जे सांगितलेलं रसाला म्हणजे श्रीखंड आहे तशा पद्धतीने जर तुम्ही श्रीखंड बनवाल तर ते आरोग्यदायी नक्कीच ठरेल. तर आजच्या दिवशी तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने श्रीखंड बनवा आणि कफाला दोन हात करायला तयार राहा. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हेल्दी का हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.